राम राम मंडळी, सर्वांना नमस्कार. तर आपण बघत आहात हा आहे आमचा राजापुरी आंबा आणि आता हा पिकायला लागलेला आहे आणि त्याच्या साखा पडायला लागलेल्या आहेत आणि आता आपल्याला तो उतरवायचा आहे आणि त्याच्यापासून आपल्याला आंबारस बनवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आंबारस खाण्यासाठी आमच्या खानदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये असा नाविन्यपूर्ण, आगळा वेगळा आणि खूप जिव्हाळ्याचा असा पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे खापरावरचे मांडे. तर असे खापरावरचे मांडे आणि आमच्या आंब्यांपासूनच बनवलेला आंबारस आज आपल्याला बघायचा आहे. अगदी आपल्या महाराष्ट्रातील नाळ जोडलेला असा पदार्थ आणि विशेषतः खानदेशमध्ये खूपच आवडीने आणि विशेष म्हणजे सगळ्यांना आवडणारा असा पदार्थ आज आपल्याला बघायचा आहे. झाड माझ्या वडिलांनी लावलेले आहेत आणि त्यांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्यांची आठवण म्हणून आज आपण त्यांना आंबारसाचं नैवेद्य देणार आहे आणि त्याच्या स्मरणासाठी आपण आज आंबारस आणि खापरावरचे मांडे बनवलेले आहेत. तर बघा, हा मधला झाड जो आहे हा आहे राजापुरी, हा सगळ्यात वरचा जो आहे हा केशर आहे आणि हा जो आहे शेवटचा हा गावठी आंबा आहे, हा वडिलांनी लावलेला आहे. त्यानंतर या हारीमधले सर्व झाडं हे वडिलांनी लावलेले आहेत. त्याच्यावरचा जो सगळ्यात वरती आहे तो गावठी आंबा आहे. त्यानंतर हा तोतापुरी आहे, हा देखील वडिलांनी लावलेला आहे आणि हे सर्व जांभळाचे झाडं वडिलांनी लावलेले आहेत. तर असं वडिलांची आठवण म्हणून हे झाडं खूप छान असे वाढलेले आहेत. त्यानंतर हे आडवी हार जी आहे ही वडिलांनी लावलेला आहे. त्याच्यातला हा आहे राजापुरी आणि हा देखील राजापुरी वडिलांनी लावलेला आहे. त्यानंतर जो पुढे केशर दिसतोय तो मी लावलेला आहे. त्यानंतर हा जो केसर आहे हा मी लावलेला आहे आणि इकडचा राजापुरी हा मी लावलेला आहे. तर याला देखील खूप छान अशी फळं आलेली आहेत. तर आज राजापुरीला खूपच सुंदर असे आंबे लागलेले आहेत आणि हे आंबे आज उतरवून आपल्याला पिकायला ठेवायचे आहेत. तर बघा, आमचा राजापुरी आंबा किती मोठा लागलेला आहे, आलेले आहे. आमचे आंबे किती मोठे आहेत बघूया. बघा, हा नारळ एवढा आंबा आहे. हा बघा, एका हातामध्ये मावत नाही एवढा आहे. किती भारी भारी साखा आहे बघा. आणि हा ती ती आंबे खूपच छान असे लागलेले आहेत आणि त्याच्यातला आम्ही एक आंबा आता उतरवलेला आहे. आमचा राजापुरी कलर कलर कलरफुल, एकदम कलरफुल. आमचा राजापुरी आंबा एका हातामध्ये एकच मावतोय, इतका मोठा. तर आज उतरवलेला आहे. हे बघा, एक टोपलं, एक डालका, एक बादली आणि एक बारीक टोपली निघाली आहे.
तर बघा, हा राजापुरी जवळजवळ एक किलोचा आहे, इतका मोठा. या बघा, एका हातात मावत नाही. तर आज आम्ही तोतापुरी आंबा उतरवलेला आहे आणि खूपच भारी कैरी आहेत बघा. अगदी आपल्याला एका हातामध्ये मावत नाही एवढी मोठी कैरी आहे. तर अर्धे पावसामध्ये पडून गेलेले आहेत आणि आमच्या हाती एवढ्या लागलेल्या आहेत. तर बघा, आरुषने खाली उतरवलेले आहेत आंबे, किती मोठे आहेत. तर तीनच आंबे दोघा हातांमध्ये मावत नाही, इतके मोठे आहेत. हे बघा, हे बघा. आणि आमच्या बाबूला हे बघा, एक आंबा देखील उचलला जात नाहीये. आता आमचे आंबे पिकलेले आहेत, आपण बघणार आहोत. राजापुरी पिकलेला आहे, हे बघा, खूपच भारी. हा बघा, वाव, एकच नंबर. दुसरे आंबे बघतोय पिकलेले. वाव, हे बघा, हा आहे तोतापुरी, हा पण तोतापुरी आहे आणि हा आहे राजापुरी. बा, खूपच भारी पिकलेला आहे. हा देखील राजापुरी आहे आणि हे पण बघा, खूपच भारी तोतापुरी. आणि हा आहे आमचा केसर. आंबे शक्यतो अशा गवतामध्ये पिकवा. हे बघा, गवतामध्ये गवतामध्ये पिकवल्यामुळे लहान बाळांना डांजत नाही, म्हणजे त्रास होत नाही कुठलाही. केसर, तोतापुरी आणि असा राजापुरी आमचे आंबे. तर बघा, एवढे आंबे पिकलेले आहेत, बाकीचे आम्ही खाणार आहे आणि बाकीच्यांचाच रस बनवणार आहे. तर सर्वात आधी आम्ही राजापुरी घेतलेला आहे रस बनवायला. हे बघा, पान हाताने काढून रस बनवतो आहे. आता हे आपल्याला मस्त असं मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. रस घट्ट झालेला आहे, त्यामुळे आपण थोडासा पाणी टाकलेला आहे, परत पिळून घेणार आहे. हा आपला रस तयार झालेला आहे, खूपच भारी टेस्टी.
पहिलाच पडेल ते.
दुकाटा दुकाटा हा.
असा पिठाचा गोळा लाटून घ्यायचा आहे सुरुवातीला मस्त असं, आणि त्यानंतर याच्यावर आता आपण पुरण भरणार आहे. तर असा आपला बेस तयार झालेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला असं पुरण भरायचं आहे. हे बघा, पुरणामध्ये गुळ आहे त्यामुळे आपल्याला असं पुरण दिसत आहे. त्यानंतर वरून असं झापड लावायचे आहे या प्रकारे आणि त्याच्या सर्व बाजू अशा पॅक करून घ्यायच्या आहेत मस्त. तर असं दोन्ही बाजूचे कोपरे पॅक केलेले आहेत आणि आता असं हातावर घेऊन तर असं एक खूपच जुनं कौशल्य मांडा बनवणे. असा हा मांडा गावाकडे खूपच आवडीने खाल्ला जातो आणि बनवायलाही तेवढीच मेहनत लागते. अजून थोडा.
काय झाड आणणार नाही
तर बघा, असं सगळ्यात भारी कौशल्य म्हणजे खापरावर मांडा टाकणं. इथं जर मांडा टाकताना फाटला तर मांडा व्यवस्थित बनत नाही, त्याच्यामुळे सगळ्यात भारी कौशल्य म्हणजे खापरावर मांडा टाकणे. तर बघा, इतकं सुंदर असं आईने मांडा खापरीवर टाकलेला आहे, थोडासा सुद्धा कट झालेला नाहीये आणि अप्रतिम असं आपल्याला दिसतो आहे. तर बघा, हेच सगळ्यात भारी कौशल्य मांडा बनवण्याचं असतं.
दिदी जाय जात्या म्हणून.
असं मंद आचेवर हळूहळू हळू मांडे शिजवले जातात आणि असा खूपच चविष्ट नाविन्यपूर्ण असा मांडा तयार होतो.
कृष्ण होईल.
असं उलट करून मांड दोन्ही बाजूने चांगलं शिजून घ्यायचं असतं. तर आपला मांडा शिजलेला आहे. आता आपल्याला असं दोन्ही तिन्ही बाजूने असा वाळून घ्यायचा आहे मस्त या प्रकारे. आणि असा हा आता रेडी झालेला आहे मांडा. हे बघा, खूपच भारी आपले एवढे मांडे तयार आहेत, मस्त कलर पण छान आहे. तर मांड्याचं महत्त्व सांगतो. आमच्या खानदेशमध्ये मांडा हा प्रेमाचं, जिव्हाळ्याचं, नात्यांचं असं प्रतीक आहे आणि विशेषतः आनंदाचं प्रतीक आहे. आमच्या खानदेशमध्ये जेव्हा जेव्हा आनंद उत्सव असतील, सण असतील, तेव्हा तेव्हा मांडे आवर्जून बनवले जातात. विशेषतः चक्रपूजा असेल, दिवाळी असेल, आखाजी असेल, त्याचप्रमाणे पोळा असेल, त्याचप्रमाणे इतर कुठलाही सण असेल, उत्सव असेल किंवा आनंद उत्सव असेल, त्या आनंद उत्सवांमध्ये शंभर टक्के मांडे बनवले जातात आणि प्रेमाने वाढले जातात आणि प्रेमाने खाऊ घातले जातात. आणि त्यामुळे प्रेमाचं, आनंदाचं आणि उत्साहाचं असं प्रतीक म्हणजे मांडे. तर हे मांडे विशेषतः खापरावरच बनवले जातात आमच्या खानदेशमध्ये आणि ती बनवणं एक कला आहे, खरोखरच एक कौशल्य आहे. अगदी पहाटेच उठून आई पीठ भिजत घालते आणि डाळ शिजायला टाकते आणि खूप मेहनतीने मांडे व्यवस्थित यावेत, तुटू नयेत म्हणून त्याच्यावर खूप मेहनत घेतली जाते. आणि कष्ट जेव्हा परिपूर्ण होतात तेव्हा त्याच्यातून मांडा तयार होतो. आणि आई जेव्हा एखाद्याला मांडे खाऊ घालते तेव्हा तिच्या त्या मांड्यातून एक प्रेम बहरत असतो. तिचं जे कष्ट असतात ते त्याच्यातून दिसून येतात आणि ते देखील खूप सुंदर असे त्या मांड्याच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतात. मस्त मांडा खायला तयार आहे. बघा, एवढे मांडे तयार झालेले आहेत आपले, मस्त मस्त. त्यानंतर ताट वाढलेलं आहे. ते आपण खापरावरचे मांडे, त्यानंतर आमरस, कुरडई, भजी पापड आणि असं रस्सी भात खायला तयार आहे. मांडे आणि रस चाकतो आहे. हम्म. तर खूपच टेस्टी असं घरगुती आमचे घरचे आंबे आणि गव्हाच्या पिठाचं खापरावरचे मांडे खूपच टेस्टी झालेले आहेत. चला मग सगळे खायला या. आपणही असा कधीतरी बेत आखा आणि असा भोजन बनवून खा. आणि अशा आमच्या या नाविन्यपूर्ण अशा व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा आमची गावाकडची चव.